नमस्कार. सद्गुरू शंकर महाराज हे अलौकिक युग सत्पुरुष त्यांच्या चरित्राच्या माध्यमातून आपण पाहतोय. महाराजांचं चरित्र एवढं अद्भुत आहे की महाराजांच्या चरित्रामध्ये केवळ भारतीय किंवा त्यांच्याबरोबर असणारे सगळे महाराष्ट्रीयन एवढेच त्यांचे शिष्य होते अशातला भाग नाही, तर त्यावेळी पारतंत्र्याच्या काळात इंग्रज अधिकारी सुद्धा महाराजांचे शिष्य होते. असेच एक इंग्रज अधिकारी कलकत्त्याचे गव्हर्नर होते आणि त्यांच्या जीवनातील एक सर्वांना आवडेल असा एक प्रसंग मी आज सांगणार आहे. मी गणेश महाराज भगत, सद्गुरू शंकर महाराजांच्या दिव्य लीला आपण पाहतो आहे. हा कलकत्त्याला असणारा गव्हर्नर सात वर्ष भारतामध्ये आला आहे आणि सात वर्षापासून आपल्या घरी जाण्यासाठी, आपल्या पत्नीबरोबर संसारात राहण्यासाठी बदलीचे, रजेचे अर्ज माग करतोय, पण त्याला सुट्टी मिळत नाही, रजा मिळत नाही, बदली मिळत नाही. काय करावं सुचेना. मग त्याला कोणीतरी सांगितलं की सद्गुरू शंकर महाराजांच्या जवळ तू आपली व्यथा सांग. आणि एक दिवस तो महाराजांच्या भेटीला गेला. महाराजांना सर्व परिहार दिला, सांगितलं आणि महाराजांना विनंती केली, काही करा पण माझी बदली झाली पाहिजे, मला माझ्या पत्नीसमवेत राहायचं आहे, मला तिच्याबरोबर संसार करायचा आहे, ती तिकडं माझ्याशिवाय तडफडत असेल, माझी वाट पाहत असेल, मी सात वर्ष झाले इथे आहे, आमची भेट नाही. महाराजांनी त्याला सांगितलं, अरे बाबा तू इथं आहेस, तू सुखी आहेस, इथंच आनंदात राहा, तिकडं जाण्याचा विचार सुद्धा करू नकोस. पण त्याला काही विश्वास बसेना. शेवटी महाराज म्हटले, तुला एवढीच जर आठवण येत असेल तर तुझी पत्नी काय करते तुला बघायचं आहे का? तो म्हटला, आता कसं बघू शकेल, तेव्हा तर काही इंटरनेट नव्हते. पण महाराजांनी अक्षरशः आपल्या हातावरती त्याला सगळं चित्र दाखवलं आणि समोर हात दाखवला आणि हातावरती जसं टी व्हीमध्ये मोबाईलच्या स्क्रीनवरती आपण पाहतोय असं त्याला चित्र दिसलं आणि तो भांबावून गेला. कारण त्याला दिसलं ते एक वेगळंच होतं की त्याची पत्नी एका दुसऱ्या प्रियकरासमवेत राहून तिकडं मौज करत होती. आपले बायको दुसऱ्या एका परपुरुषाबरोबर ती काहीतरी मौज करते हे पाहिल्यानंतर त्याला एवढा संताप आला, क्षणभर तो विसरून गेला नेमकं काय आहे. परंतु तो पाहत असलेल्या हातावरच त्याने लगेच कमरेला असणारी रिव्हॉल्वर काढली आणि सहाच्या सहा गोळ्या महाराजांच्या हातावरती झाडल्या. थोड्या वेळाने तो भानावर आला की आपण हे नेमकं काय केलंय. पण पाहिलं त्याने हातावरती तर तसं कुठली खूनही नव्हती. पुन्हा त्याने महाराजांची माफी मागितली. घडलेला प्रकार तो सर्व डोक्यामध्ये चक्रावून गेलेला तो इंग्रज अधिकारी घरी गेला. रात्रभर झोपला नाही. पण दुसऱ्या दिवशी मात्र त्याला तार आली आणि त्या तारेमध्ये स्पष्ट लिहिलं होतं की तुमच्या बायकोचा काल रात्री खून झालेला आहे.
आणि मारेकऱ्यानं सहा गोळ्या झाडून तुमच्या बायकोची हत्या केलेली आहे आणि सर्व पोलीस यंत्रणा त्याच्या तपासात आहे. त्या अधिकाऱ्याला काही कळेना. महाराजांकडे गेला, त्यांच्या चरणावरती लोटांगण घातलं आणि क्षमा मागू लागला. तेव्हा महाराजांनी त्याला आशीर्वाद दिला आणि तो महाराजांच्या शिष्य परंपरेमध्ये, महाराजांच्याच आशीर्वादामध्ये पुन्हा या ठिकाणी राहू लागला. असे अनेक महाराजांचे शिष्य हे देश विदेश आणि परदेशामध्ये होते, कारण महाराज हे त्रिकालदर्शी होते. देश काळाच्या पलीकडे जाऊन त्यांचं हे अंतर्ज्ञान या सर्व गोष्टींच्या पलीकडे आपल्याला त्यांच्या चरित्रामधून पाहायला मिळतं. असे हे सद्गुरू शंकर महाराज आणि त्या सद्गुरू शंकर महाराजांच्या दिव्य चरित्रातील अनेक प्रसंग आपण क्रमशः पाहणार आहोत. नक्की पहा T O D Marathi या चॅनलवरती महाराजांच्या जीवनातील अलौकिक चरित्र प्रसंग. धन्यवाद.